मुंबई महानगरपालिकेची निवडणूक फार छान झाली.
बिलात बिलात कुठे?
Maharashtra तले Maharashtra तले थिएटर्स ओस पडले, थिएटर्स. हो, बिलामध्ये आहे ना, बिलामध्ये एंटरटेनमेंट टॅक्स काय आहे, सगळं व्यवस्थित आहे. प्रभू साहेब, तुम्हीही हात बंद करून बसू नका. या मुंबईचे एकेकाळी महानगरपालिकेचे महापौर होता तुम्ही, माझ्या पुढे एक पाऊल येऊन इथं भांडायला पाहिजे. मुंबईच्या अस्तित्वाला, मुंबईतल्या मराठी माणसाला टिकवण्याचं काम तर जमलेलंच नाही आपल्याला, पण मुंबई महानगरपालिकेच्या व्यवस्था आता टिकवायच्या कशा, यासाठी थोडासा विचार अध्यक्ष महोदय सभागृहात व्हावा. अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्यासाठी आपण तर माननीय मुख्यमंत्री महोदय फार सुंदर भाषणं केली महानगरपालिकेत, मुंबई महानगरपालिकेत. दुसऱ्या बाजूने शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे भाषण करत होते, आहे ना कॉम्पेन्सेशन, हे कॉम्पेन्सेशनवर चाललंय. ते म्हणत होते आम्हाला सत्ता द्या आणि हे म्हणत होते आम्हाला सत्ता द्या. पण एक अर्ध्या मिनिटात त्यांचा नूर बदलला आणि म्हटले नाही नाही, आम्ही पहारेकरी राहू. अहो, सत्तेवर जायला निघालेला तुम्ही मुंबई महानगरपालिकेला आणि वॉचमनची ड्युटी कराल त्या.